डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातील समाजकार्य महाविद्यालयात स्मृती संगम दोन हजार चोवीस हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यामध्ये नऊ व दहा मार्च रोजी हा कार्यक्रम पार पडणार आहे.
दोन दिवसामध्ये एकोणीसशे ऐंशी ते दोन हजार तेवीस बॅचेस म्हणजे तब्बल चौवेचाळीस वर्षातील माजी विद्यार्थी यात सहभागी झाले. महाविद्यालयातून शिक्षण पूर्ण केलेले विद्यमान व सेवानिवृत्त झालेल्या शासकीय अधिकारी व कर्मचारी या मेळाव्यात सहभागी झाले. प्रत्येक जुन्या बॅचचे छायाचित्र पडताळणी केली, त्याद्वारे माजी विद्यार्थ्यांसोबत संपर्क साधण्यात आला. या कार्यक्रमामध्ये जवळपास आठशे विद्यार्थी सहभागी झाले होते. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.
स्नेहसंमेलनाची सध्या एक लाट आहे, त्यात फक्तच त्यांच्या वर्गाची, मनोमिलनाची किंवा नातेबंधाची आणि प्रत्यक्षात भेटण्याचा योग येतो. मात्र मराठवाड्यातल्या या समाजकार्य विद्यालयाचं महाविद्यालयाचं एक वैशिष्ट्य आहे, तर इथं सगळ्या पिढ्या एकोपाने वागतात. एकोणीसशे चौऱ्याण्णवची बॅच आहे, ती आजच्या मुलांचा सत्कार करते, म्हणजे एकवीस वर्षानंतरही वाटतं की त्यांना सत्कार करावा. एकोणीसशे ब्याऐंशीची बॅच आहे, तेही आपलं महाविद्यालय म्हणून येतात, म्हणजे त्यांची पहिल्यापासून कनेक्टिव्हिटी आहे. ती कनेक्टिव्हिटी स्ट्रेंथन करण्यासाठी किंवा ती वाढवण्यासाठी असं एक एका टप्प्यावर वाटलं की या लोकांना एकत्र आणायचं. मग हे एकत्र आणायचं काम कसं करायचं, तर त्याला एक दिवशी छानसं असं आम्ही नाव दिलं, स्मृती संगम. आणि मग एक वेगळा अनोखा कार्यक्रम करायचं, कारण नाविन्याचा शोध घेणे हे सध्याच्या पिढीचं आणि सध्याच्या युगाचं मंत्र आहे किंवा तंत्र आहे. ते तंत्र जाणून आम्ही या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आणि संगम व्हावा जुन्यांचा, नव्यांचा, शिकणाऱ्यांचा, निवृत्त झालेल्यांचा, हे सगळ्या लोकांचा एकत्र. आणि तुम्हाला माहिती आहे की कोरोना पश्चात माणूस आयसोलेशनकडे वळला, विलगीकरणाकडे, एकत्रीकरणाकडे वळला आणि त्यामुळे माणसातलं आपुलकीचं नातं, जिव्हाळ्याचं नातं संपत चाललं होतं. ते वृद्धिगत व्हावं, वाढावं या संकल्पनेतून एक दिवस अचानक आम्ही विद्यार्थ्याबरोबर संवाद करत होतो आणि माझी विद्यार्थ्यांना म्हटलं की आपण सगळेच एकत्र आलो तर, आणि मग त्यांनी ती संकल्पना उचलून धरली की सर आपल्याला ही संकल्पना राबवायची आहे. आणि मग ज्यावेळी आम्ही maharashtra त साथ घातली, आमच्या व्हॉट्सअप ग्रुपचे पहिल्यांदा फक्त एकशे एक्कावन्न सदस्य होते. आज मितीला आमचे दोन ग्रुप झालेले आहेत. पहिला ग्रुप दहाशे पंचवीसनं क्लोज झालेला आहे आणि दुसऱ्या ग्रुपमध्ये साधारणतः आता एक तीनशे चारशे सभासद झालेले आहे. आणि त्यामुळे प्रत्येकाला वाटलं की माझ्या महाविद्यालयाला एकदा भेट द्यावी, ते दिवस आठवावेत. आणि ते पण साहजिकच आहे, कारण मानवी प्रवृत्ती आहे ती घराकडे परतण्याची. हे खूप मोठं परिवार आहे, घर आहे, त्याकडे ओढीनं लोक आले असं मला वाटतं.